हो होणार होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानस जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सार निसर्ग जल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अंतुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतो सकार धीर, रात संपता पहाट होई रे पुन्हा.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. हे उसावाल गाना गोत सार, आधार कुणाचा नाही. भ्यागळल भुई परिचीना अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला किरपेची ढाल दे, नविती पंच प्राण जीवारत तान दे. कर पलरान देवा जळला शिवार, तरी नाही धीर सांडला. खेळ मांडला मांडला मांडला, खेळ मांडला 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 खेळ मांडला देवा, खेळ मांडला मांडला मांडला.
सोबती रे तू तुझाच अंतुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतो सकार धीर, रात संपता पहाट होई रे पुन्हा.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
गा देवा वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा घाट सुटू दे. वाट दिसू दे गा देवा वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा घाट सुटू दे.
संग सोबतीची साथ मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
हिरव्या गाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाच रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या जीवाला दे जाणीव खोल. दे धग धग त्या इखाराला माईची ओल, या रख रख त्या भुईला दे घामाच मोल. ओली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान आबादान हसू दे.
आदरणीय सुरवसे सर तसेच त्यांचे बंधू दयानंद सुरवसे सर, मार्केट कमिटीचे संचालक आपले संतोष दादा, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते पोपट भाऊ, सरपंच तसेच मेजर, उपस्थित गावातील सर्वच नागरिक, आज आपण एक हात मदतीचा सरांना मागितला. सरांनी आपल्याकडं भरभरून अशी मदत आपल्या सीनाकाठच्या सर्वांसाठी आणलेली आहे. तर आपण या सीनाकाठच्या वतीने प्रथमतः सुरवसे सरांचा आभार मानू की ज्या ज्या घरात खरंच पाणी गेलंय, जे घर खरंच नदीकाठला पाण्यात सापडलंय, त्याला उचलून कुठतरी वर आणलंय, स्थलांतरित केलंय, त्याच
सर आमचे 20 वर्षापासूनचे अगदी जवळचे म्हणजे घरोबाचे संबंध आहेत. सरांनी फोन केला, मदतीची अपेक्षा म्हणजे आपण न दाखवता सरांनी आवर्जून आपल्याला गावाबद्दल तळमळ असल्यामुळे आपल्याला फोन करून ही मदत आपल्यापर्यंत घेऊन आले. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा शालेय उपयोगी वस्तूंचा त्यांचा सगळा द्यायचा आग्रह आहे आणि तो गरजू विद्यार्थ्यापर्यंत आणि गरजू माणसापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवेल ह्याची मी स्वतः जबाबदारी घेतो. आणि आपल्या गावाला त्यांनी केलेली एवढी मोलाची मदत आपण गावकऱ्यांपर्यंत त्यांचे जाहीर आभार मानतो.
सोबतीची साथ आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
हिरव्या गाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाच रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या जीवाला दे जाणीव खोल. दे धग धग त्या इखाराला माईची ओल, या रख रख त्या भुईला दे घामाच मोल. ओली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान आबादान हसू दे.
म्हणून कुर्डूवाडी शहरामधील नामवंत असलेले प्रशाला Adarsh Public School कुर्डूवाडी त्याचे संस्थापक मान्य श्री सुरवसे सर यांनी या पूरग्रस्तांसाठी चे ब्लँकेट आणलेले आहेत. कुर्डूवाडीमध्ये नेहमी सामाजिक कार्यामध्ये पूर्ण त्यांचं गाव वेताळवाडीचे सुरवसे कुटुंबीय कुर्डूवाडी शहरामध्ये नामवंत अशी एक प्रशाला उभारून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम करणारे आदर्श पब्लिक स्कूलचे संस्थापक मान्य श्री सुरवसे सर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी त्या प्रशालेच्या वतीने, त्यांच्या वतीने या ठिकाणी या आपल्या गावातील ज्या पूरग्रस्तामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं आणि सगळंच नाहीसे झालं, असे यांसाठी ब्लँकेट या ठिकाणी 300 ब्लँकेट आणलेले आहेत.
अमोल सुरवसे सरांनी आता सांगितलं की 7-7.5 लाखाचं जे साहित्य आहे, म्हणजे मग दारफळ असेल पूरग्रस्तांसाठी, ते आपल्याला या ठिकाणी दारफळसाठी जे काही हिस्सा जे आहेत त्यांनी 300 ब्लँकेट आपल्याला प्रत्येक असं कोणीही याच्यामध्ये वंचित राहणार नाही त्या ठिकाणी दिलं. त्याबद्दल दारफळ ग्रामस्थांच्या वतीनं तुमच्या सुरवसे परिवाराचे हार्दिक हार्दिक
इमान लागून ये डाग, दिल्यास बुदाला जागजी. या सळसळत्या वादळाला आलं उधाण, गालख लख त्या आभाळाच चांदण गान. या रणी त्या उन्हान चेतवल भान, हे कोसळत्या पावसाची अनादिदान.
संग सोबतीची साथ मग दिवा भीतरात, आज पहाटेच्या पावलाला श्वास फुटू दे. राख राख झालं खळ, पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी. निखाराची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा.
कसं आहे, आता आम्ही काय सगळ्यांना पूर्ण फुलाची पाकळी शाळा म्हणून त्याची 2 वर्षाची जबाबदारी, 3 वर्षाची जबाबदारी
आम्हाला फक्त एकच म्हणणं होतं की आम्हाला काय नका म्हणून, फक्त आम्हाला धीर द्या म्हणून तुम्ही, कारण की मी दवाखान्यात आहे, माझं कुटुंब
तुम्ही 3 वर्ष
राख राख झालं खळ, पेटली
रस्त्यावर आहे. फक्त म्हणलं की कुटुंबाला धीर द्या म्हणून.
आता पूर्वी कुठल्या
सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी, पेरलाया बरडावरी.
गावात फक्त माझी मुलगी तुमच्या शाळेत असते, मला फोन चालता मला बोलत नाही. का बोलत नव्हते?
पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी.
गावातली संस्था दुसऱ्याच्या संस्थेत फक्त माझ्याकडे एकच आम्ही फक्त एकच सांगत होतो मॅडमचं आमच्यावर लक्ष सांगता.
निखाराची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन.
राख राख झाल खळ पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी. निखाराची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
काळजात कळवळा मी देखी अंतरी, सावली तुला धरुनी गोरी बाभळी, काळोखात दाट दाट वाट माखली जरी, ज्योत पेटलेली राहू दे.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी. लावला या मातीचा र टिळा मस्तकी, दूर गेल लोभ सार जळाली भीती. हो लावला या मातीचा र टिळा मस्तकी, दूर गेल लोभ सार जळाली भीती. खांद्यावरी भलाईची आली पालखी, ठेवायाची नाही आता कधी खालती. आल्या गेल्या दुकाळाच्या आपदा जरी, पुजल्या इमानाला बाई परी, जगण्याची झाली पंढरी.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी. मस्तकी दूर गेलं लोभ सार जळाली भीती, हो लावला या मातीचा टिळा मस्तकी, दूर गेलं लोभ सार जळाली भीती, खांद्यावरी भलाईची आली पालखी, ठेवायाची नाही आता कधी खालती, आल्या गेल्या दुकाळाच्या आपदा जरी, पुजल्या इमानाला बाई परी, जगण्याची झाली पंढरी. उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
ओके, पुढे आम्हाला पत्र दे, चल आमच्या बरोबर. सर्व परिस्थिती पाहता म्हणजे गेल्या 3 दिवसामध्ये शिक्षकांनी फोन केले ते आपल्या जी मुलं आहेत त्या गावात
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरनायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई, ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
सांडली गाडीत भात.
घेतला वसा तुझा, तूच वाट दाखिव गा खेळ मांडला. डावी देवा पैल पार पाठीशी तू उभा, यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला.
नमस्कार, मी अमोल मोहन सुरवसे, संस्थापक अध्यक्ष, आदर्श पब्लिक स्कूल, कुर्डूवाडी. गेल्या 15 दिवसामध्ये आपल्या परिसरामध्ये प्रचंड पाऊस पडत आहे आणि अनेक गावामध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली असताना शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. ह्या पूरग्रस्त परिस्थिती पाहता आदर्श परिवाराने जे आव्हान केलं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपल्या आदर्श परिवारातील विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वाहन चालक, वाहन मालक या सर्वांनी योग्य तो प्रतिसाद देऊन व संस्थेच्या वतीने देखील का आपण हे सर्वांची रक्कम मिळून साधारणतः आदर्श परिवाराच्या वतीने 2350 ब्लँकेट आणि 7500 वह्या व 1000 कंपास असं शालेय उपयोगी साहित्य हे गेल्या 2 दिवसामध्ये जवळपास 11 गावांमध्ये ज्या पूरग्रस्तांपर्यंत आपण ही फुल नाही फुलाची पाकळी ही मदत पोहोचवलेली आहे. ह्या सर्व घटकांचं, आदर्श परिवारातील सर्व घटकांचं मी सर्व पूरग्रस्तांच्या वतीने व आदर्श परिवाराच्या वतीने मी मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
खेळ मांडला.